नमस्कार वायटी फॅमिली, जय हिंद, जय महाराष्ट्र. डब्याची सातवी रेसिपी वाटाणा आणि श्रावणी घेवडा याची एक्सपेन्सिव्ह मसाल्यासोबत सुंदर अशी भाजी. काय करायचं, प्रथमतः गॅसवरती कढई तापत ठेवायची, त्यामध्ये तेल घालायचं. तेल तापलं की फोडणीला कढीपत्ता घालायचा, नंतर अद्रक घालायचे, नंतर टॅमॅटो घालायचा, चांगला परतायचा आणि नंतर वाटाणे आणि फ्रन्सबी फोडणीला घालून परतून घ्यायचे. नंतर ह्याच्यामध्ये हळद घालायची आहे. हळद घातल्याच्या नंतर पुन्हा परतून घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये तृप्तीस किचनची लाल मिरची पावडर घालायची, चवीसाठी मीठ घालायचं आहे आणि पुन्हा ही भाजी छान अशी परतून घ्यायची. आता नंतर ह्याच्यामध्ये तृप्तीस किचनचा रॉयल किचन किंग मसाला घालायचा, तसेच सातपुरम मसाला घालायचा आणि पुन्हा ही भाजी परतून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये खास असा हा एक्सपेन्सिव्ह मसाला घालायचा. हा एक्सपेन्सिव्ह मसाल्याने ही भाजी अगदी रुचकर लागते. हा एक्सपेन्सिव्ह मसाला घातल्याच्या नंतर थोडंसं पाणी घालायचं, ही भाजी पुन्हा परतायची, झाकण ठेवून वाफेवरती होऊन द्यायची. नंतर ह्याच्यावरचं झाकण काढायचं. आता ह्याच्यामध्ये कूट घालायचा, पुन्हा ही भाजी परतायची. आता गॅस बंद करायचा, झाकण ठेवायचं. अशा पद्धतीने ही डब्याची सातवी रेसिपी वाटाणा फ्रन्सबीची भाजी तयार होते. ही संपूर्ण डिटेल रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवरती पोस्ट झालेली आहे.